एक तर माझी कविता सुरात बसू दे रे देवा. मी कवी नाही म्हणूनच का माहीत नाही, काही केल्या माझ्या कवितेचे यमकच जुळत नाही. पण काहीतरी कवितेत सांगायची माझी खुमखुमी काही जात नाही. शुद्ध गावठी मराठीत खाज म्हणा हवं तर, काही म्हणा, पण मनातलं गुपित बोलायला कविता करावीशीच वाटते. हट्ट केला स्वतःशीच, आज कविताच करायची. यमक नाही जुळले तर गद्यात लिहायची. कविता नाही झाली तर कथा म्हणून छापायची. पण आज काही केल्या एक तरी कविता करायची. जसं माझं आणि कवितेचं जुळत नाही तसं सुरांचाही काही मेळ खात नाही. घरच्यांचे तर शुभम करोतीचे सूर सुद्धा अंगावर येतात. प्रेमगीतं सुद्धा गायली, पण मित्रांनी ती काही मनावर नाही घेतली. अजूनही सूर आणि कवितेचा मिलाप काही झाला नाही. पण आज हट्ट आहे, कविता सुरात बनवल्याशिवाय राहणार नाही. पावसाच्या सरी जशा धोधो सुरात पडतात, पावसाच्या सरी जशा धोधो सुरात पडतात, तसे माझे सुरताल सुद्धा एकदा तरी जुळू देत रे. एक तर माझी कविता सुरात बनू दे रे देवा, एक तर माझी कविता सुरात बनू दे रे देवा.